यांची आर्थिक अनियमितता एवढी प्रचंड आहे की यांनी त्यांचा ॲफिडेव्हिट दाखल केलं ॲफिडेव्हिटमध्ये तुम्ही एकदा बघा की त्यांनी भैरवनाथ पतसंस्थेकडनं कर्ज कर घेतलं त्यांनी राजगरू सहकारी बँकेकडनं कर्ज घेतलं काही पतसंस्थेकडनं कर्ज कर घेतलं कर गाड्यांच्याकरता कर्ज घेतलं कर आणि यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये त्यांनी लिहिलं की माझं उत्पन्न हे वार्षिक तीन लाख रुपये आहे आणि बायकोचं उत्पन्न झिरो आहे झिरो <Sancti> उत्पन्न असणाऱ्या बायकोला दीड कोटी रुपयाचं कर्ज कसं मंजूर होतं या तीन कोटी रुपयाचं कर्ज कसं मंजूर होतं यांनी बँकांना दिलेली जी कागदपत्र आहेत तीच तुम्हाला फलटीत ती ऍडजस्टमेंट करून दिलेली आणि त्याच्या विरुद्ध आम्ही इलेक्शन पिटिशन दाखल केलं ही सगळी आर्थिक अनियमितता बघून कोर्टानं इलेक्शन पिटिशन दाखल करून घेतलं वास्तविक बाबतीत मला माहित आहे की इलेक्शन पिटिशन दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये जर तथ्य असेल आणि ते चालवण्यायोग्य योग्य असेल तरच ते ॲडमिट होतं अन्यथा ॲडमिट होत नाही ज्या अर्थी आमचं इलेक्ट्रिशियन इलेक्शन पिटिशन ह्या कोर्टाने ॲडमिट करून घेतलं त्यामुळे कोर्टाच्या सुद्धा लक्षात आलं की आर्थिक तफावत प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे या सगळ्या बँकांना यांनी फसवलेले आहे त्यात एक वित्तीय संस्था आणि एक बँक ही यांच्यावर जो कोर्टात गेली त्यांनी यांनी गाडीचे हप्ते भरलेच नाही आजही तालुक्याचा आमदार कोर्टामध्ये जातोय चक्रा मारतो आहे ही वस्तूच जी आहे हे या तालुक्याला चुकीच्या पद्धतीने नेण्याचं काम हे करतात हे आपल्याला या मित्रांना एवढंच सांगेन की कसल्या पैशांनी आमचं इलेक्शन पिटिशन मंजूर होईल आणि तालुका परत एकदा पोटणुकीला तालुकोनिवडणुकीला तालुक्याला सामोरे जावं लागणार आहे कारण शेवटी ह्या सगळ्या आर्थिक गोष्टीची पडताळणी हे इन्कम टॅक्स करतं वेळ आली तर ईडीसुद्धा करतं आपल्या सगळ्यांना कल्पना आहे त्याची त्यामुळं आम्ही सरकारकडे मागणी आली आम्ही थ्रू मागणी केली यांच्या सगळ्या आर्थिक व्यवहाराची चौकशी थ्रू